रिठद येथे शेकडो वर्षाच्या परंपरेनुसार भगवान मुर्डेश्वर यांची दिंडी व सप्ताह प्रारंभ. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून संत सभागृहात भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येते. सतत सप्ताहभर दररोज सकाळी काकड आरती, हरिनामाची सुरुवात तर सायंकाळी कीर्तन होतात. या दरम्यान सर्व घराण्याच्या पंक्ती दररोज होतात. ही परंपरा हजारो वर्षाच्या पूर्वीची असल्याचे वयोवृद्ध सांगतात. रिठद येथील मुर्डेश्वर मंदिरातील लिंग रामायण काळातील महादेवाचे लिंग असून याचा उल्लेख रामायणात सापडतो. त्या काळात प्रभू राम हे सीतेला पाहत पाहत रिठद येथे आले व येथून परत मुरडले. त्यामुळे या ठिकाणाला मुर्डेश्वर असे नाव. रिठद या गावचे त्या काळातील नाव सिद्धपूर असे होते. या सप्ताहादरम्यान निघणाऱ्या दिंडीत गावातील आबालवृद्ध, तरुण, महिला व सर्व भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील.